हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं S V T technical ह्या चॅनलवर. आज आपण पायाभूत चाचणी P A T exam subject English standard seven याची आन्सर की डिटेलमध्ये बघणार आहोत. पण त्याआधी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. बरेचसे मुलं व्हिडिओ बघतात पण चॅनलला सबस्क्राईब करत नाही. सबस्क्रिप्शन एकदम फ्री आहे. तुम्ही सबस्क्रिप्शन केलं की तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन येतील व तुम्हाला ते व्हिडिओ पाहायला भेटतील. चला आपण पहिला क्वेश्चन बघूया आता. Identify the types of sentence and match them. म्हणजे तुम्हाला पहिला क्वेश्चन काय विचारलं त्यांनी, सेंटेन्स बघायचे आहे आणि त्याचे जोड्या लावायचे आहेत. तर मी डायरेक्ट आन्सर लिहिलेला आहे, क्वेश्चन काय लिहिलेलं नाही. तर निगेटिव्हचं काय आहे, बी हा पर्याय आहे, not sure म्हणून. स्टेटमेंटचं काय आहे, C option, he is my friend. Third काय आहे, डब्ल्यू एच क्वेश्चन म्हणजे what is your name, म्हणजे डब्ल्यू एचने सुरू होणारा क्वेश्चन. व्हर्बल क्वेश्चन काय, एफ, आर you fine, म्हणजे विचारतोय तुम्ही आनंदी आहात का. पुढचं काय, कमांड, स्टँडअप, म्हणजे तुम्हाला एक हे केली, सूचना दिली, ती तुम्ही फॉलो करा. एक्सक्लामेशन म्हणजे how beautiful, किती जास्त प्रमाणात, त्याचा आहे ए ऑप्शन. नेक्स्ट क्वेश्चन काय आहे, Read the passage carefully and do this activity. आता पॅसेज मी काय लिहिलेलं नाही, डायरेक्ट मी त्याच्यावरचे जे क्वेश्चन आहे त्याचे अँसर लिहिलेले. तर पहिलं एक क्वेश्चन काय, Write whether the following sentence are true or false. True or false लिहायचं आहे तुम्हाला. तर काय आहे, Eco friendly mean not harmful, बरोबर आहे. याचा आन्सर काय, ट्रू आहे, कारण इको फ्रेंडली इको फ्रेंडली समजा नाही का ना, त्याचा त्याच्या त्याने कोणताही प्रदूषण होत नाही, अशा गोष्टी त्या हार्मफुल नसतात, त्याला म्हणतात ट्रू. दुसरा काय, Eco friendly is not a good for earth. तर इको फ्रेंडली हे अर्थसाठी गुड असतं, इथं चुकीचं दिलं त्यांनी, म्हणजे ते फॉल्स आहे. नेक्स्ट क्वेश्चन काय आहे, Complete the following diagram, two mark. आता हे नाही का पॅसेजवर आधारितच क्वेश्चन आहे. बिंग इको फ्रेंडली मीन्स म्हणजे काय, इको फ्रेंडली म्हणजे काय, You use resource like food, water, electricity carefully without wasting them. हे तुम्हाला जपून वापरायचे या गोष्टी. आणि दुसरं काय आहे, You avoid using toxic chemical material like plastic. You help to grow more tree and care of animal in your neighbourhood. C question काय, Match the following similar word and write answer. तर कॉलम ए कॉलम बी मी लिहिला नाही, डायरेक्ट आन्सर लिहिलेले. तर काय पहिला हार्मफुल म्हणजे हानिकारक, त्यालाच काय डेंजरस म्हणतो आपण इंग्रजीमध्ये. डॅमेज म्हणजे काय, घातक, थोडक्यात डिस्ट्रॉय करणार आहे. अवॉइड म्हणजे काय करतो आपण, स्टे अवे फ्रॉम, त्याला तिरस्कार करतो एखाद्याचा, त्याला म्हणतात अवॉइड. ग्रो म्हणजे काय, इन्क्रीज, वाढवणे. नेक्स्ट क्वेश्चन काय, आता त्याच्याकडे जाऊया आपण. डी ए डी काय आहे, do as directed, दोन मार्काचा क्वेश्चन आहे तुम्हाला.
You use resource carefully, pick out an adverb and write. आता ॲडवर्ब कोणतं याच्यातलं? केअरफुली, ते फक्त लिहायचं आहे तुम्हाला. You help to grow, encircle the correct tense from the given alternative. म्हणजे आता तुम्हाला पर्याय दिलेले, मी डायरेक्ट अँसर लिहिले. तर you help to grow याचा नाही का तुम्हाला काळ ओळखायचं कोणता आहे? सिम्पल प्रेझेंट टेन्स आहे. ओके, पुढचं तुम्हाला पोएम दिलेली आहे. आता पोएम मी काही इथं लिहिली नाही, डायरेक्ट त्याच्यावर जे क्वेश्चन विचारले ते लिहिलेत. आता पहिला क्वेश्चन ए काय आहे आपला? Choose the correct alternative to complete the sentence. तर काय आहे? फेस आर हॅपी, पर्याय काय दिलेले? हॅपी आणि सॅड. तर आन्सर काय आहे? हॅपी. दुसरं काय आहे? The day is pleasant, tiresome and pleasant. तर आन्सर काय आहे? प्लेझेंट आहे. पुढचा क्वेश्चन बघूया आपण. Pick out the right any two activity of children. पॅसेजमध्ये दोन ऍक्टिव्हिटी दिलेले आहेत चिल्ड्रनसाठी, ते लिहायचे. तर कोणते कोणते आहेत त्या? डान्सिंग आणि सिंग, डान्स आणि सिंग. पुढचा क्वेश्चन काय आहे? Write a pair of rhyming word. आता पोएममध्ये जे दिलेले रायमिंग वर्ड ते तुम्हाला लिहायचे. तर कोणते कोणते? Ball, all, ring, sing, away, day. बरोबर. आता नेक्स्ट क्वेश्चन कडे जाऊया आपण. Complete the following chart of adjective and adverb. आता तुम्हाला इथला चार्ट कंप्लीट करायचा आहे. ऍडजेक्टिव्ह दि दिलेले आहे काही ठिकाणी, काही ठिकाणी ऍडवर्ब दिलेले आहे, तर ते तुम्हाला कंप्लीट करायचं. पहिलं काय आता नीट, इथं डॅश डॅश होतं, त्याचं काय होईल? नीटली. कंप्लीट आहे, इथं काय होणार? कम्प्लिटली. केअरफुली, त्याचं केअरफुली. आता इथं स्लो, इथं स्लोली होणार. रेअर, रेअरली. लविंग, लविंगली. कळलं तुम्हाला? वाटलं लिहून घ्या, स्क्रीनशॉट घेऊन टाका तुम्ही. नेक्स्ट क्वेश्चन बघूया आपण आता. नेक्स्ट क्वेश्चन काय आहे? Question seven, write any six sentence write using the word from the following table. आता तुम्हाला इथे एक टेबल दिलेला आहे आणि त्याच्यावरून तुम्हाला सहा सेंटेन्स बनवून लिहायचे. आता मी टेबल काही इथं आखला नाही, तो डायरेक्ट आन्सर लिहिली. पहिलं काय होईल? They jump down. दुसरं काय होईल? I know it, म्हणजे मला माहिती आहे. You can do it, तुम्ही ते करू शकता. He will sing short softly, म्हणजे तो एकदम मधुर गातो. शी रीड बुक, ती पुस्तक वाचते. She we have solve puzzle, म्हणजे मी गेम सोडवतोय. आता पुढे क्वेश्चन काय आहे? Write a letter of thanks to your mother for her help in your study, आठ मार्कासाठी. तर इथं नेम इथं एक्स वाय झेड लिहिलं, इथं तुमचं नाव लिहायचं आहे, ॲड्रेसमध्ये तुमचा पत्ता लिहायचा आहे, डेट टाकायची आहे. आणि कसं लिहिणार? Dear mother, I write this letter to thank you. I know you do a lot of thing for me. You take care of me, you keep me comfortable, you guide Me is my study, so I am grateful to you. Thank you a lot. Write me soon. Waiting for your reply. Your love. इथे एक्स वाय झेड इथे तुमचं नाव लिहायचं आहे. अशा प्रकारे हा लेटर पूर्ण झाला ना, तुम्हाला आठ मार्क भेटतील. आता पुढं काय आहे? Write a short story with the help of the hint given below and give its a suitable title. म्हणजे तुम्हाला काय इथं नाही काय नाही छोटे छोटे हिंट दिलेले आहेत, त्याच्यावरून तुम्हाला एक स्टोरी बनवायची आणि स्टोरीला एक नाव द्यायचे. तर नाव काय देणार मी? The Lost Kitchen Kitten Reunion. इथून चालू झाली आपली. आता पुढचा क्वेश्चन बघूया आपण. ट्रान्सलेशन करायचं तुम्हाला, शब्द दिलेले ते मराठीत लिहायचे. ग्रेट म्हणजे महान, अँग्री म्हणजे रागवलेला, फॅब्रिक म्हणजे कापड, कॉटन म्हणजे कापूस. आता पुढे पुढचा क्वेश्चन काय? B, Translate the sentence into your mother tongue. म्हणजे तुमच्या मातृभाषेत तुम्हाला ट्रान्सलेट करायचे आहे सेंटेन्स इंग्रजीमधले. What is this? हे काय आहे? दुसरा काय question? Look at this picture. या चित्राकडे बघा. तिसरा क्वेश्चन काय? How clever Purvi is. Purvi किती हुशार आहे? Rohit is good boy. Rohit चांगला मुलगा आहे. Translate the following idiom into your mother tongue. As brave as a lion, सिंहासारखा शूर. As free as a bird, पक्षासारखा स्वतंत्र. अशा प्रकारे आपले इंग्रजीचा पॅटचा पेपर आपण अँसर एकदम डिटेलमध्ये बघितला आहे. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. असेच नवीन नवीन नोटिफिकेशनसाठी तुम्ही बेल चॅनलचं बेल आयकन बटन दाबून ठेवा, म्हणजे तुम्हाला त्या नोटिफिकेशन येणार आणि तुम्ही तो व्हिडिओ, नवीन नवीन व्हिडिओ तुम्ही पाहू शकता.